डोळे मिटतो. इकडे बघ, बघतोय का? हे डुगू, इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे इकडे बघ, माझ्याकडे बघ. ऐ, डोळे नको मिटू. तिकडे बघतो, मम्मीकडे बघतो. हां, तुला काय खायचं होतं? डोळे नको मिटू. आता दिवस निघला ना, चांगलं काय खाऊन आला तू बाहेरून. काय खाल्लं? बघ तिकडे बघ तू मम्मीकडे. बाबू कुठे गेला? बाबू, बबडी कुठे गेली? हां, बघ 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 बघ, हे बघ इकडे काय. पप्पी घेतो, कॅमेऱ्याची पप्पी घेतो. माझी घे, माझी घे, माझी घे, चल माझी घे पप्पी, माझी घे, माझी घे पप्पी घे, पप्पी घे, हं, घे पप्पी घेतो, घे. हां, चष्मा नको काढू. चष्मा काढतो. चष्मा आवडतो का तुला? चष्मा आवडतो? चष्मा आवडतो तुला? घे घे चष्मा घे, घे घे, का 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 काढतो. तुला लावायचं का? तुला लावू असा, असं लावू तुला, असं लावू तुला. वा, असं चष्मा, चष्मा तू खास खाऊ नको रे बाबा. बघ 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 बघ, डोळ्याला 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 जाऊ दे, मीच लावून घेते. बघ आता, आता बघ, आता बघ, बघ आता, बघितलं तू? बघ, काढू नको, पटका देईन. काढू नको, तुला पटका देईल मग मी. माझा चष्मा आहे तो. तुला आवडतो का चष्मा? तुला तुला आवडतं? हं? अरे देवा, झोप मग. झोप आली का तुला? झोप आली, झोप आली. इकडे बघ, मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
पिल्लू.
बघ, हाताचा वास येतोय का तुला माझ्या? पुरी खाल्ली मी, पुरी.